नदी ओढ्याला पाणी सध्या नाही, आटून गेलेले आहेत. काय तर पक्ष्याला पाण्याची सोय करावी असं मला वाटलं, त्यामुळे मी आता हे जागोजागी झाडाला कुंड्या लावलेल्या आहेत, पक्ष्याची पानपोई केलेली आहे. एक एकरचा प्लॉट हा ज्वारीचा माझा हुरड्यात आलेला, ते पक्षासाठी मी खुला सोडलेला आहे.
धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापूर तालुक्यातील लोहगावच्या एका तरुण शेतकऱ्याने आपल्या शेतातील एकरभर ज्वारीच्या उभ्या पिकावर पाणी सोडलंय. पक्ष्यांच्या दाण्या पाण्याची सोय व्हावी म्हणून काढणी न करताच एक एकरवरील उभं पीक तसंच सोडून देण्यात आलंय. तसेच पानपोई देखील उपलब्ध करून दिल्याने दाणे खाण्यास आणि पाणी पिण्यास पक्षी जमू लागल्याने मेहबूब शेखचं कुटुंबीय आनंदित झालंय. धाराशिव जिल्ह्यात यावर्षी कमी पर्जन्यमान झालं असून दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. यावर्षीच्या कमी पर्जन्यमानामुळे ज्वारीची पेरणी देखील कमी झाली आहे. सर्वसामान्य माणसाचे अन्न पाण्यावाचून हाल होत असताना पक्ष्यांचं जगणं तर त्याहून अवघड झालंय. पक्ष्यांची संख्या देखील तेजीने घटताना आपल्याला दिसतीये. अशातच नदी, ओढे आणि विहिरींनीही तळ गाठल्यामुळे पक्ष्यांसाठी काहीतरी करावे म्हणून सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून माणसांप्रमाणे निसर्गावर प्रेम करत शेतकरी मेहबूब शेख आणि कुटुंबाची पक्षाविषयीची ही तळमळ माणुसकीचं अनोखं दर्शन घडवणारी आहे.
मी मेहबूब इस्माईल शेख, राहणार लोहगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथील रहिवासी आहे. आमच्या परिसरामध्ये यावर्षी पाऊसकाळ कमी प्रमाणात झाल्यामुळे नदी ओढ्याला पाणी सध्या नाही, आटून गेलेले आहेत. त्यामुळं पक्ष्याचं पिण्याचं पाण्याचं प्रश्न अवघड झालेला आहे. त्यामुळं काय तर पक्ष्याला पाण्याची सोय करावी असं मला वाटलं, त्यामुळं मी आता हे जागोजागी झाडाला कुंड्या लावलेल्या आहेत, पक्ष्याची पानपोई केलेली आहे. नुसतं पाणीच नाही तर त्यांना अन्नाची बी सोय करावं असं मला वाटलं, म्हणून एक एकरचा प्लॉट हा ज्वारीचा माझा हुरड्यात आलेला, ते पक्षासाठी बी खुला सोडलेला आहे. हे ज्वारीचा प्लॉट लवकर मी काढणार नाही, पक्षी खाऊन खाऊन झाल्यानंतर जनावरांसाठी कडबा काढत. माणसाला भूक लागली तर पुन्हा काय पण करू शकते, पक्षीला भूक लागली, ताण लागली तर ते कुणाला सांगावं, तिने काय करावं असं मला वाटलं. म्हणून होता येईल तेवढं काय तर आपल्याकडून पक्षाला साठी करता येईल म्हणून त्या पक्षासाठी प्लॉट सोडलेला आहे आणि पाण्याची मी सोय केलेली आहे.
यांनी आमचे शेजारी आहेत, त्यांचे वडील देखील प्राण्याला बघत होते, त्यांच्या जनावरची बी सोय करत होते, आयुर्वेदिक औषध देत होते. मुलाला देखील त्यांचा आवड आहे. त्यांनी पक्षीमित्र आहे, त्यांच्या शेतामध्ये पाखरं देखील मारलेलं नाही. पाखरासाठी जागोजागी पाणी डोळीची सोय केलेलं आहे.